पिंपळगाव हरेश्वर येथे बहुळा नदीच्या पुराच्या पाण्यामुळे नदीकिनारील घरांचे नुकसान. पिंपळगाव हरेश्वर येथील बागवानवाडा येथील मागच्या बाजूला तीन घरांच्या भिंती जमीनदोस्त झाल्या आहेत. यामध्ये जीवितहानी होता होता टळली. घरातील किचनमधील सर्व साहित्य त्या भिंतीमध्ये दाबल्या गेलं. गरीब कुटुंबातील लोकांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या नुकसानीची लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. तसेच खूप वर्षापासून बहुळा नदीचे खोलीकरण करण्यात आलेले नसून नदीला पूर आला की पाणी प्रवाह जास्त निर्माण होतो. त्यामुळे नदी किनाऱ्यावरील सर्व घरांना धोका निर्माण झाला आहे. यासाठी पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन नदी खोलीकरण लवकरात लवकर कसं होईल याची दखल घ्यावी. आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी गावातील ग्रामपंचायतमधील सदस्य यांनी भेट देऊन पडलेल्या भिंतीची पाहणी करून लवकरात लवकर ग्रामपंचायतमार्फत जे सहकार्य करता येईल ते आम्ही करू असा शब्द दिला आहे. या भिंतीसाठी दोन महिने पहिले बागवानवाड्यातील बांधवांनी ग्रामपंचायतचा ठराव करून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याकडेही दिला होता की संरक्षण भिंत बांधून मिळावी. यासाठी यावेळी सरपंच कैलास क्षीरसागर, उपसरपंच देवेंद्र देव, माजी ग्रामपंचायत सदस्य कोमलसिंग देशमुख, ग्रामपंचायत सदस्य राहुल बडगुजर, ग्रामपंचायत सदस्य बी डी पाटील, सामाजिक कार्यकर्ते तालिब शेख तसेच बागवानवाड्यातील सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते.
अरे जयत, यहाँ खड़े रहने दिक्कत नहीं है पिंपळगाव पिंपळगाव हरेश्वर येथील बागवानवाडा बागवानवाडा येथील नदीच्या काठीवर असलेले कमीत कमी पन्नास ते साठ घरं आहे. त्या घरांपैकी अचानक तीन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी म्हणजे अचानक संध्याकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान मागचे कदरुद्दीन बागवान, नसीम गुलामी बागवान, हाफिज शरीफ बागवान यांचे घराचे मागचे एक एक रूम जवळजवळ त्याच्यात संडास बाथरूम किचन असलेले हे रूम जे आहे ते अचानक पडे पळून गेलेले आहे. ते पडण्याचं कारण असं आहे की आपल्या नदीचं भरपूर दिवसापासून खोलीकरण पण सुद्धा झालेलं नाही आहे. ते खोलीकरण झालं असतं तर पाणी सरळ गेलं असता, मागे पूर आला त्या पाणीला त्याच्यात ते त्याच्यात शिरलं, त्या भिंतीमध्ये शिरल्यामुळे त्यांचे ते भिंत नाजूक होऊन ते मागे पडले. तरी कदरुद्दीन बागवान वगैरे वाड्यातील लोकांनी सव्वीस सात दोन हजार चोवीसच्या आधी आपल्या ग्रामपंचायतला एक अर्ज दिलेला होता की आमची भिंतचा आणि त्याच्या नदीच्या मागच्या बाजूला काहीतरी संरक्षण भिंत वगैरे व्यवस्था करावी. तरी माननीय सरपंच यांनी माननीय नामदार श्री अनिल भाईदास पाटील साहेब मदत पुनर्निवास मंत्री यांच्या नावाने ठराव करून पिंप इथे बहुळा नदी काठी पूर संरक्षण भिंत बांधणे या कामास मंजुरी मिळवावत असा ठराव करून माननीय कद या तालुक्याचे आमदार माननीय श्री किशोरआप्पा पाटील साहेब यांच्याकडे ऑगस्ट महिन्यात हा ठराव आणि अर्ज कदरुद्दीन बागवान आणि वाड्यातील काही लोकांनी तिथे जाऊन समक्ष अप्पासाहेबांकडे दिले आणि अप्पासाहेबांनी आश्वासन दिलं होतं की आपण लवकरात त्या कामाचा मार्गी लावू, पण ते आतापर्यंत काही मार्गी लागला नाही. तरी या संबंधित निर्गीत असलेले पुनर्विकास मंत्री मंत्री महोदय अनिल पाटील साहेब आणि माननीय किशोर अप्पासाहेब पाटील तालुक्याचे आमदार यांनी या भिंतीकडे आणि हे झालेल्या लोकांच्या नुकसानीकडे लवकरात लवकर यांची नुकसान भरपाई करावी आणि हे असलेले गरीब शेतकरी फळ विकर्ते असे लोकांची मदत करून आणि नदीला खोली करून जेणे पुढे चालून यांना कुठलाही धोका निर्माण होत नाही अशी लवकरात लवकर या साईडना संरक्षण भिंत करावी अशी आमची वाडाकराची.
हाँ, भाड़े नहीं. नहीं, भाड़े नहीं इधर. हाँ. घराचा साईडचा दाबून गेला म्हणा सगळा.
आणि यांच्या काही घराचे वस्तू वापर करणाऱ्या वस्तू यांनी किचनच जर त्यांचा किचन संडास बाथरूम अशी वस्तू मागे होती ते मागच्या रूममध्ये त्याच त्यांच्या ते खोल्या पडून गेलेले आहे, तर त्यांचा लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई व्हावी आणि या नदीची खोलीकरण व्हावी अशी आम्ही वा सगळे पिंपळगाव मंडळीमार्फत आणि बागवानवाड्यातील लोकांमार्फत आम्ही एक नम्र विनंती करत आहे.
ग्रामपंचायत.
स्टार्ट.
तसेच पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायतची आम्ही नम्र विनंती करतो की आपल्या <clears throat> गावालागत असलेले नदीचे जेवढे काठ आहे, म्हणजेच असं की आपल्या धरणापासून तर कमीत कमी आपला जो बाहेरचा पूल आहे म्हणजे शिवडी दवाखान्याचा पूल इथपर्यंत मागे जिथपर्यंत आहे तिथपर्यंत, यांनी गावात लागत जेवढं नदीचा भाग आहे ज्याच्या घरामागे घर आहे नदीच्या काठी तिथे सगळी टोटल नदी ग्रामपंचायतनी खोलीकरण करावी आणि जिथे जिथे संरक्षण भिंतीची गरज आहे त्याची त्वरित पाठपुरावे करून मागणी करावी अशी आम्ही सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांची उपसरपंच यांच्याशी नम्र विनंती करत आहे.
दवाखाना.